हॅलो मित्रांनो, रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आला, म्हणून म्हटलं आज काहीतरी नवीन बनवावं. पण विचार आला की काय, फ्रीजमध्ये बघितलेल्या मिरच्या घेतल्या, करा करा कापल्या, त्या छानपैकी मस्त भाजून घेतल्या. त्याला तेल टाकलं थोडंसं. मिरच्या छान अशा परतून झाल्या. मग त्यात टाकले थोडेसे शेंगदाणे, लसूण आणि हे पुन्हा एकत्रित परतून घेतलं. नंतर मिक्सरमध्ये त्याचं वाटण तयार केलं. बघा, आपला ठेचा तयार आहे. मग कढाई घेतली, कढाईत तेल टाकलं. तेल गरम झालं की नाही बघितल्यावर त्यात थोडीशी मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये कांदा घातला. कांद्याला देखील थोडंसं परतू दिलं. आता आपला कांदा हा छान असा परतला आहे. मग त्यात आपण टाकला ठेचा. तो आपण व्यवस्थित एकत्र करून घेतला. त्याला छान एकत्र परतल्यानंतर आपण त्यात मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ आपण त्यात घातलेलं आहे. आता आपण पुन्हा त्याला एकत्र कालवून घेऊयात. बघा, आपला ठेचा हा तयार होत आहे. आता आपण त्यात थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर ही आपण व्यवस्थित एकत्र करून घेतलेली आहे. आता आपला ठेचा हा तयार आहे. आता ठेच्यासोबत बघा, ठेचा हा कसा चमचमीत व झणझणीत झालेला आहे.
बघा आपला ठेचा किती छान झाला आहे. आता आपण ठेच्यासोबत जेवायला करणार आहोत बाजरीची भाकरी. छानपैकी बाजरीची भाकर आपण इथे केलेली आहे. आता तिला आपण भाजून घेऊया. बघा मित्रांनो, आपली बाजरीची भाकरी ही तयार आहे. बाजरीची भाकरी ही अतिशय छान अशी झालेली आहे. आपली भाकरी ही छानपैकी भाजलेली आहे. आता आपण भाकरीवर मस्तपैकी ठेचा घेऊ. त्यात थोडंसं तेल घेऊयात. आता आपला ठेचा, झणझणीत ठेचा व भाकरी रेडी आहे. चला तर जेवायला. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.